सगळी मोठी मच्छी आहे. आम बघा कसली मोठी आहे. सगळा आज एकरू पण बघा कसला मोठा आहे. मंडळी नल माकुल पाहू शकता. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपला UranchaaViren या चॅनलवर आणि आज आलेलो आहोत आपण थेट sassoon dockला. सो इथला तुम्हाला लिलाव दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. सो चला करूया व्हिडिओला सुरुवात. मंडळी पाहू शकता sassoon dockचा एंट्रन्स असणार आहे. चला थेट जाऊया sassoon dockला, आतमध्ये एंट्री करूया आणि थेट जाऊया लिलावाला. मंडळी सकाळचे वाजले पाच आणि पाचला क्राऊड बघा, पूर्ण sassoon dock भरलाय. इकडं फिशिंग अपलोड केली जात आहे. आम बघा कसली मोठी आहे, दोन फुटाच्या आरामात असेल एक, मस्तपैकी तोडलेलं आहे. ते बघ सुरमईची साईज बघा, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. हे बघा, हे बघा कसली मोठी आहे. टोल बघा कसलं मोठं टोल आहे. फुल ऑन मच्छी आहे. हे बघा लिलाव चालू आहे. अडीचशेला मच्छी बघा. डाकू मासा होता, मिक्स मासा होता सगळा. हे एकरू बघा कसलं फ्रेश आहे एकरू. ऑप्शन असा चालू असतो sassoon dockचा.
बाराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे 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 रुपये.
हे बघा मच्छी बघा कसली आहे, साप तांब बघा कसली मोठी आहे, एक नंबर साईज. सकला मासा, माकुल नल माकुलची साईज बघा, फुल ऑन मच्छी आहे आणि आया तर जामच आहे. हे बघा सुरमई बिरमई सगळी मोठी मच्छी आहे.
मंडळी मस्त असा पोपट मासा आणि सुरमई लावल्यान भरपूर. बघा दादोसनी घेतले. फुल ऑन मार्केट आहे. तांब बघा कसली मोठी आहे. बघा सुरमई बघा कसल्या मोठ्या. तांब बघा कसली लाल तांब आहे. लिलाव झालाय. हे बघा लाल तांब आहे.
तेराशे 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 तेरा अजून अजून तेराशे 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 तेराशे.
तांबे आहेत पाहू शकता, मस्त अशी फ्रेश तांबे आहे. आठशे रुपयाला पाटी असणार आहे. हे बघा, हे बघा मंडळी मच्छी अपलोड केली जाते आणि इथूनच नंतर ऑक्शनला लागते. प्रत्येक बोट लागलेली आहे. बघा सातशेला पाटी आहे, डायरेक्ट लिलाव लागलाय. बघा मंडळी फुल ऑन मच्छी लागली, फुल ऑन लिलाव. एकरू पाहू शकता, भरपूर एकरू आहे आणि इकडं मच्छी काढली जाते डायरेक्टली बोटमधून. हे बघा बघा इकडून पूर्ण सॉर्टिंग केली जाते, धक्क्यालाच लागल्यात डायरेक्ट. हे बघा, हे बघा कोलब्या काढल्या. हे बघा कोलब्या सॉर्टिंग चालू आहे. तर इकडं भरपूर मच्छी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मंडळी वाटा पाहू शकता, स्टिंगरे वगैरे आहे सगळा बोंबील. हजार रुपयाला वाटा बघा कसला आहे, हजार रुपयाला वाटा फक्त.
सातशे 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 आठशे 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 आठशे.
माळे कळवची आठशे रुपये पार्टी आहे ही बघा. तांबे आहेत मस्त. हे बघा कसली मोठी मच्छी चालवली. हे बघा कसला आणलाय बघा, पो पोपट मासा आहे. अजून एक आणलाय पोपट मासा. हे बघा मोठंच डायरेक्ट. बाबा बाबा गेल्या सुरमई गेल्या दोन. बघ कसलं मासा आहेत, मोठं मोठं मासं पाहायला भेटणार आहेत तुम्हाला. फुल ऑन मार्केट भरलाय हा बघा. हा आता मार्केट इकडचा चालू होईल, त्या साईडला पूर्ण लिलाव असतो चालू. हे बघा या साईडला पूर्ण लिलाव, हा पूर्ण टोटली त्या साईडला आणि इकडं पूर्ण हा लिलाव चालू असतो. लिलावाच्या साईडला तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा डायरेक्ट मार्केट बसतो, याच्या बाहेरला पण मार्केट असणार आहे. आणि मासे पाहू शकता कसले मोठे आहेत हे बघा.
एकोणीस, दोन हजार, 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 दोन हजार. पाचशे, पाचशे, पाचशे. पैसा घ्या, आवाज नाही देणार.
बघा कोलंबी आहे, पंधराशे वाटा डायरेक्ट पाटी असणार आहे, फुल ऑन मोठी कोलंबी असणार आहे. हा बघा आठशेला वाटा आहे, वाटा पाहू शकता. हा बघा सगळा मिक्स असणार आहे आणि दादूस असणार आहे. टायगर प्रॉन बघा कसल्या मोठे आहेत, हे बघा साईज बघा, एक एक साईज हे बघा कसली साईज आहे. दादा कसा आहे वाटा? हा कसा वाटा आहे? अडीच हजार. अडीच हजारला वाटा असणार आहे. पाटे अकराशे असणार आहे. हे बघा आणि हेकरू पाहू शकता कसला आहे बघा, पंधराशे पाटी असणार आहे. बघा सात आठ आरामात असणार आहेत, मोठे मोठे पीस असणार आहेत. हे बघा कसला स्ट्रिंगरे आहे बघा, मोठा आहे एकदा, बारीक नाही, सगळा मोठा मावरा आहे. हेकरू पण बघा कसला मोठा आहे. पोपट मासा पण मोठाच असणार आहे. वाम पण आहे, व्हाईट वाम आहे. आणि पाकड बघा फटाफट लावलं, बोट मोठा आहे. आणि एकरू बघा मस्त जोमान आहे, त्याला बोलतात पाकटांचा पाऊस. साईज बघा पाकटांची, काय साईज आहे, नुसत्या वामी. मंडळी नल माकुल पाहू शकता, कसला माकुल मोठा आहे बघा, साईज बघा माकुलाची, आरामात दोन किलो होईल. रावस आहे साडेपाच हजार.
साडेपाच हजार. तीन हजार, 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 संदीप, तीन हजार,
अडतीसशे, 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 एकोणचाळीस, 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 पस्तीसशे.
ए पाटील, ए.
पंधराशे पंधरा तीसशे छत्तीसशे सदतीसशे अडतीसशे अडतीसशे एकोणचाळीस चार हजार एकेचाळीस एकेचाळीस बेचाळीस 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 त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस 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 अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस
दोन पापलेटांची प्राइस चालू आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, दोन्ही मोठी आहेत, डायरेक्ट एक एक दीड दीड किलोच असेल.
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास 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 पाच हजार एकावन्न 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 छप्पन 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 छप्पन
पाच हजार सहाशेला दोन्ही गेले. हे बघा, भाईने घेतले.
पंचवीसशे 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 पंचवीसशे.
हे पापलेटा लावली ना काय दादूस? हे पापलेट आहेत ना दादूस? हे बघा, सहा पापलेट आहेत, पंचवीसशे.
तू बनवून दे खाणार.
हे बघा, आले पापलेटा.
एकतीसशे बत्तीसशे तेहतीसशे चौतीसशे पस्तीसशे छत्तीसशे सदतीसशे अडतीसशे एकोणचाळीस चार हजार चार हजार एकेचाळीस बेचाळीस बेचाळीस त्रे बोलू काय त्रेचाळीस चव्वेचाळीस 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 बोलायचे पंचेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस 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 सेहेचाळीस.
हे बघा, सहा पापलेट आहेत मोठी मोठी. लिलाव चालू झालाय. यो दादूस करते पापलेटा.
कोणते रे?
चार हजार सहाशेला भेटले सहा पापलेटा. हे बघा, मस्त असे चार चार खापरी पापलेटा लावले नाही बघा.
चव्वे लक्ष्मी द्यायचे चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस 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 अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास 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 एक तुला शंभर देतो. एकोणपन्नास आठशे मिळते.
बोल पाटी.
एकोणपन्नास एकोणपन्नास पाच हजार एकावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ एकोणसाठ सहा हजार एकसष्ट एकसष्ट बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, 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 सहासष्ट, सदुसष्ट, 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 अडुसष्ट, एकोणसत्तर, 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 सात हजार, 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 सात हजार.
ए दादूस पाटी बोल. नाव काय दादूस? कुठला दादूस? कुलाबा. तू दादूस? मकरान. कुठला? कुलाबास. तो टाकणारा माणूस मेन आहे. नाव काय दादूस? जयेश. कुलाबास. वीरे. UranchaaViren. मोठे आहेत त्याच्यामुळे कॉस्ट वाढत चालली. सात हजार झाले.
हे किती मांडायचे? हा, सहा हजार दोनशे. हा दिले ते दिले नाही बाई, घाबरू नको.
हा बघा मंडळी, सात वाजून गेलेले आहेत आणि मार्केट पूर्ण अजूनपर्यंत भरलेलं आहे आणि तुम्हाला आउटसाईड पण मार्केट असणार आहे. हा बघा, हा पूर्ण मार्केट आउटसाईड पण पाहायला भेटणार आहे. सो इकडे तुम्हाला मोठी मोठी मच्छी भेटणार आहे. आणि आता हा बाहेर आउटसाईड चाललो आहेत आपण. हे बघा, बाहेरचा मार्केट मच्छी असणार आहे तुम्हाला. तर फायनली मंडळी, मस्त असा लिलाव दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.